नमस्कार. बदलापूर घटनेतील आरोपींना फाशी शिक्षा देण्यात यावी या मागणीकरिता नगरपंचायत माळेगाव बुद्रुक येथे महाविकास आघाडीच्या वतीने निषेध सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शिवसेना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाच्या वतीने तीव्र शब्दात सदर घटनेचा निषेध करण्यात आला. यावेळी विकृत मानसिकतेच्या नराधमांना तात्काळ फाशी शिक्षा देण्यात यावी अशी मागणी देखील करण्यात आली आहे. दरम्यान माळेगाव पोलीस ठाण्याचे अधिकारी नितीन नम यांच्याकडे निषेधाचे पत्र सुपूर्द करण्यात आले. यावेळी शिवसेनेचे बारामती तालुका प्रमुख विश्वास मांढरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार गटाचे रामभाऊ वाघमोडे, प्रताप सातपुते, नितीन तावरे, ॲडव्होकेट राजेंद्र काटे, अंकुश खिल्लारे, वर्षा शिंदे, सचिन कुचेकर, आरती पोळ, अमित तावरे आदी कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी शिवसेनेचे बारामती तालुका अध्यक्ष विश्वास मांढरे यांनी कठोर शब्दात सदर घटनेची निंदा केली. चला तर पाहूयात काय म्हणतायत ते.
मुस्लिमवर जे अत्याचार झाले आहेत त्याचा निषेध करण्यासाठी माळेगावमधील संपूर्ण महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, नागरिक आणि व्यापारी बंधू या ठिकाणी उपस्थित आहेत. खरं तर बदलापूरमध्ये जी घटना घडली आहे ती माणुसकीला काळिंबा असणारी आहे आणि कुणालाही ही प्रकार आवडणार नाही, यात काही दुमत नाही. ही जी प्रवृत्ती आहे त्या प्रवृत्तीचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी आपण या जमलेलो आहोत. त्या प्रवृत्तीचा जेवढा निषेध करेल तेवढा कमीच आहे. आणि माळेगाव हे संवेदनशील गाव आहे. नेहमी समाजात अशा काय निंदनीय घटना घडतात त्यावेळेस माळेगावमध्ये त्याचे पडसाद उमटल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी निषेध नोंदवणे, लोकशाही मार्गाने आंदोलन करणे हे तर खरं तर जिवंत समाजाचं लक्षण आहे आणि माळेगाव त्या ठिकाणी कुठेही मागे राहत नाही. आज या ठिकाणी बदलापूरमध्ये ज्यावेळेस ही घटना घडली त्यानंतर दोन तीन दिवसांनी गुन्हा दाखल झाला. खरं तर तत्परतेने गुन्हा दाखल होणं आवश्यक होतं आणि अशा या पाठीमागून बऱ्याच घटना घडलेल्या आहेत की वेळेस दखल न घेतल्यामुळं पुढं समाजाला आणि त्या घटकांना त्या गोष्टीचं हाल सोसायला लागलेले आहेत. तर मला या ठिकाणी हेच नमूद करायचं आहे की कुठलीही घटना जी बेकायदेशीर असेल किंवा कायद्याला धरून असेल त्या संबंधित आस्थापनाने त्याची वेळेस दखल घेतली पाहिजे आणि त्या गोष्टीवर कारवाई केली पाहिजे. पाठीमागे पण असंच होर्डिंग पडलं मुंबईमध्ये, त्याच्यामध्ये मृत्यू झाले लोक आणि त्यानंतर जाग आली आणि बेकायदेशीर होर्डिंग कुठे कुठे शोधायला लागले. सगळे संबंधित यंत्रणा शोधायला लागली, सामाजिक कार्यकर्ते शोधायला लागले, राजकीय पक्ष शोधायला लागले. हे खऱ्या अर्थाने शोकांतिका आहे. प्रत्येक घटकाने जागरूक राहिलं पाहिजे, विशेषतः प्रशासन आहे.
आज काय पहिल्यासारखा जमाना राहिला नाही. पूर्वी पाटील सांगायचं आणि सगळे ऐकायचे, पण आज ग्रामपंचायत सीओ असतील, पोलीस प्रशासनाचे अधिकारी असतील, हेच खऱ्या अर्थाने गावाचे पाटील आहेत. त्यांनी त्या गोष्टीची दखल घेतली पाहिजे. पन्नास वेळा तक्रार करण्याची गरज काय पडते? बदलापूरच्या घटनेवरून आपण सुद्धा बोध घेतला पाहिजे. गावात बी काय परिस्थिती आहे, किती अनागोंदी चाललेली आहे, बेकायदेशीर गोष्टीवर यांचं पूर्ण दुर्लक्ष झालेलं आहे. आणि याच्याच पडदा पडसाद पुढे वादविवाद उत्पन्न होतात आणि दोन गटात वैमनस्य निर्माण होऊन अघटित घटना घडतात. पाठीमागं माळेगावचा इतिहास पण तपासून पाहावं कोणी पण, ह्या घटना याच्यामुळेच घडलेल्या आहेत. तर माझं स्पष्ट मत आहे, या अनुष बदलापूर गोष्टीच्या अनुषंगाने माळेगावमधील कायदा व सुव्यवस्था राखण्याची जबाबदारी खऱ्या अर्थाने आपल्या पिढीची आहे. पाठीमागील पिढीने जे जे हे देशासाठी केलेले आहे ते त्यांचं कर्तव्य होते. पण आज आपण काय करू, हातावर हात देऊन बसतो आणि अशा घटना घडता उघड्या उघड्या डोळ्यांनी बघत बसतो. काय परिस्थिती आज आम्ही इंग्लिश मीडियमच्या त्या ठिकाणी प्रतिनिधित्व करत असताना त्या ठिकाणी पण बऱ्याच अनागोंदी घटना घडत असतात. वेळोवेळी त्यांच्या निदर्शनास आणून सुद्धा त्याच्यावरती दखल घेत नाहीत. तुम्ही साधी गोष्ट विचार करा, या व्हॅनमध्ये विद्यार्थ्याची वाहतूक केली जाते, ते कुठल्या पद्धतीने वाहतूक केली जाते, कधी त्याची तपासणी केली जाते का, त्याचे कागदपत्र अद्ययावत आहेत का, त्याची सुरक्षेची व्यवस्था आहे का, त्यात किती मुलं वाहून आणता तुम्ही? उद्या घटीत घटना घडली, ऍक्सिडेंट झाल्यानंतर तुम्ही सगळे जागे होणार होणार आहात का? हे खऱ्या अर्थाने माळेगावच्या पातळीवर प्रश्न आहेत. आणि आज माळेगावच्या पातळीवर प्रश्न तुम्ही आम्ही मांडले पाहिजेत. माळेगावची कायदा सुव्यवस्था व्यवस्थित कशी राहील ह्याच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. आपला उद्देश काय असतो, प्रत्येकाला शांततेने जगणं जगणं झालं पाहिजे, समाजात शांतता नांदली पाहिजे. पण हे जर अपेक्षा आपली असतील तर सर्वांनी आपापली जबाबदारी चोखपणे पार पाडली आहे. प्रशासनाने सुद्धा अशा ज्या घटना आहेत त्या कायद्याने धरून त्याची स्वतःहून नोंद घेतली पाहिजे आणि जर त्याच्यावर तक्रारी आल्या तर तत्परतेने कारवाई केली पाहिजे. अशा गोष्टी यापुढे घडणार नाहीत. बदलापूर सारख्या घटना घडल्यानंतर समाज उसळून येतो, परंतु त्यापूर्वी ह्या घटना घडूच नाहीत म्हणून आपण काळजी करत नाही. इंग्लिशमध्ये म्हणे इंग्लिशमध्ये म्हणे care than better, precaution care than better, म्हणजे काळजीपेक्षा तुम्ही इलाज करण्यापेक्षा काळजी घेणं महत्वाचं आहे. पूर्वी पूर्वी कुठल्याही घटना घडण्याच्या आधी जर आपण त्या बाबतीत काळजी घेतली तर पुढे ह्या गोष्टी घडणार नाहीत. या ठिकाणी मला या भावना या ठिकाणी मांडायच्या आहेत. आणि त्या बदलापूरमध्ये जी काळीमा फासणारी घटना घडली आहे त्याचा तीव्र शब्दात मी या ठिकाणी निषेध करतो आणि या ठिकाणी माझे मनोगत थांबवतो.